सिंहस्थामुळे त्र्यंबकेश्वरचे नाव जगाच्या नकाशावर गाजले पाहिजे, आमदार हिरामण खोसकर यांचे प्रतिपादन. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याकरिता दर महिन्याला साधू संत, सर्व विभागाचे अधिकारी, ग्रामस्थ यांची एकत्रित मीटिंग घेतली जाईल. सुरुवातीचे दोन तास सर्वांच्या सूचना ऐकून घेतल्या जातील व त्यानुसार कारवाई होईल. अधिकारी, लोकप्रतिनिधी येतील जातील. गाव तुमचे आहे, तुमच्या सूचनेनुसार विकास कामे होतील. येथे येणारा भाविक आनंदित होऊन गेला पाहिजे. कुंभमेळ्यासाठी स्थानिक व तालुक्यातील एकवीस जणांची कमिटी बनवा. कमिटीत कुणाला घ्यायचे हे तुम्हीच ठरवा. कुंभमेळ्यामुळे त्र्यंबकचे नाव जागतिक स्तरावर गाजले पाहिजे, त्यासाठी सर्वांचे सहकार्य आवश्यक आहे, असे प्रतिपादन इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघाचे आमदार हिरामण खोसकर यांनी त्र्यंबकेश्वर येथे केले. सिंहस्थ कुंभमेळा नियोजनासाठी नगरपालिका सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत ते बोलत होते.
माणूस येतात, पण एकवीस माणसाला मी एवढं करणार. चांगल्या कामासाठी एकवीस माणसं जर बाजूला असेल आणि एखादा माणूस त्याच्या फायद्यासाठी माझ्याकडे, मी अजिबात त्या ठिकाणी मदत करणार नाही. मी तुम्हाला शब्द देतो, जे सत्य असेल मी सत्याच्या बाजूला राहील. एखादा माणूस आला तो म्हणतो नाही याला मदत करा, त्याला मदत करा, पण नुकसान कोणाचं घेणार? सगळ्या गोष्टी त्र्यंबकेश्वर हे आपल्या जगाच्या नकाशावर या सिंहस्थामध्ये गेलं पाहिजे, याची सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. तालुका आपला, सिंहस्थ आपली, गाव आपला, आपला शहर आपलं, या बाबतीमध्ये सगळ्यांनी या ठिकाणी नोंद घ्या. अतिक्रमण काढण्याच्या बाबतीमध्ये आदल्या दिवशी हे करा. हे बघ चार.
आगामी सिंहस्थ कुंभमेळा नियोजनासाठी येथील विविध धार्मिक संस्थान, पुरोहित संघ, विविध राजकीय पक्ष, संघटना यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, गावातील नागरिक यांच्या संयुक्त बैठकीचे आयोजन सोमवार दिनांक तेरा जानेवारी रोजी नगर परिषदेच्या सभागृहात करण्यात आले होते. बैठकीचे आयोजन आमदार हिरामण खोसकर यांनी केले होते. बैठकीच्या अध्यक्षस्थानी आमदार खोसकर हे होते, तर नगर परिषदेच्या प्रशासक तथा मुख्याधिकारी डॉक्टर श्रेया देवचके, संपतराव सकाळे, सुरेश तात्या गंगापुत्र, पुरुषोत्तम कडलग, मनोज थेटे, स्वप्नील शेलार, शांताराम बागुल, लक्ष्मीकांत थेटे, गिरीश जोशी, प्रशांत गायधनी आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त पुरुषोत्तम कडलग यांनी बैठकीचे संकल्पना स्पष्ट केली. नगरपालिकेच्या मुख्याधिकारी तथा प्रशासक यांनी विकास आराखडा वाचून दाखवला. यामध्ये त्यांनी मेनरोड परिसरातील गंगा स्लॅब काढून तेथे वाहती गंगा व सुशोभीकरण याबाबत सूचना मागवल्या. नगरीची भौगोलिक परिस्थिती बघता या कामाला सर्वांनी विरोध दर्शवला, तर मेनरोड दगडी बनवायचे काम कामाचे सर्वांनी स्वागत केले. रस्ते बनवताना खोदकाम करून रस्त्यांची उंची कमी करण्याची सूचना अनेकांनी केली. यानंतर व्यासपीठावरील मान्यवरांसह गोविंदराव मुळे, सुयोग वाडेकर, एन डी गंगापुत्र, संतोष भुजंग, बहिरू मुळाने, डॉक्टर रमेश पवार, हरिभाऊ अंबापुरे, अनंता उपाध्ये, नाना दोंदे, विजू पुराणिक अशा बत्तीस जणांनी विविध सूचना मांडल्या. कुंभमेळ्या संदर्भात सर्वांनी सूचना दिल्यामुळे ज्येष्ठ नेते सुरेश तात्या गंगापुत्र यांनी अवघ्या आठ दिवसांवर आलेल्या निवृत्तीनाथ यात्रेबाबत सूचना केल्या. यात्रेपूर्वी त्र्यंबक नाशिक रस्ता दुरुस्त व्हावा, भुयारी गटार अंतर्गत फोडलेले रस्ते दुरुस्त करावेत, आमदारांनी भुयारी गटार कामाची पाहणी करावी, सर्व पथदीप सुरू करावे अशा सूचना केल्या. याचबरोबर निर्मलवारी अंतर्गत फिरत्या शौचालयाच्या कामावर त्यांनी सडकून टीका केली. दरवर्षी या अंतर्गत तीन दिवसांसाठी शासन नव्वद लक्ष रुपये फिरत्या शौचालयावर खर्च करते. खरोखरच याचा फायदा होतो का? गेल्या चार वर्षांचा विचार करता साडेतीन कोटीपेक्षा अधिक खर्च यावर होतो. एवढ्या पैशात ठिकठिकाणी कायमस्वरूपी शौचालय उभे राहू शकते. त्यामुळे आमदारांनी स्वतः यामध्ये लक्ष घालून ही उधळपट्टी थांबवावी असे सांगितले. तसेच निवृत्तीनाथ मंदिराच्या दगडी सभामंडपाचे सदोष होत असलेले काम व भाविकांनी दिलेल्या देणगीची विश्वस्तांनी केलेली उधळपट्टीवर सडकून टीका केली.
त्या ठिकाणून काढलं तर त्यांची आपण पुढं कशी व्यवस्था होईल त्याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. मगा कोणीतरी या ठिकाणी सांगितलं का पंचायत समिती त्र्यंबकची जागा अडवली, असं नाही. पंचायत समिती त्या छोट्या जागेमध्ये जाऊन मोठी जागा येणारे जे आता आपल्या कुंभमेळ्याच्या माध्यमातून रोजगार त्या ठिकाणी निर्माण होईल, त्या ठिकाणी आपल्याला टपरीधारक बसवता येतील, दुकानदार बसव बसवता येतील, म्हणजे प्रत्येकाचा रोजगार बी त्या ठिकाणी वाचेल. मॅडम, माझं या ठिकाणी या ठिकाणी असं म्हणणं आहे, आपण निवृत्तीनाथ यात्रेसाठी आता कुंभमेळ्यावर सगळे बोलल्यामुळे मला विषयाचं विषयांतर करावं लागतंय. यात्रेसाठी निर्मलवारीसाठी सत्तर लाख रुपये आपण खोसकर साहेब खर्च करतो. त्या सत्तर लाखामध्ये सगळीकडे जर संडास बांधले तर संपूर्ण गावामध्ये संडास होतील. अशा आता तीन जवळजवळ निवृत्तीनाथाची चार यात्रा झाल्यामध्ये करोना काळ गेला त्याच्यात. टेम्पररी संडास आणायचे, तात्पुरते कुठेतरी लावायचे, पेडलवडीला लावायचे, इकडे लावायचे, तिथं पाण्याचा पत्ता राहत नाही.
यावेळी माजी लोकप्रतिनिधी, शहरातील तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Chandrama Pandit, Kabeer news network, Trimbakeshwar.